नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. आवाज पान सेंटरचे संचालक हिरामण पाटील यांचे वडील मोहन भिला पाटील यांच्या जयंतीनिमित्त आज छत्रपती शिवाजी हायस्कूलमध्ये कार्यक्रम घेण्यात आला. यावेळेस येथील गरीब विद्यार्थ्यांसाठी मिसळपावचे आयोजन करण्यात आले होते. तसेच शहरातील लालबाग गणेश मंडळाने मुंबईच्या लालबाग राजाची हुबेहूब प्रतिकृती साकारल्याने मंडळाचे अध्यक्ष कमलाकर अहिरराव व प्रथम महिला महापौर जयश्री अहिरराव यांचा सत्कार करण्यात आला. यावेळेस छत्रपती शिवाजी हायस्कूलचे मुख्याध्यापक तसेच शिक्षकगण व विद्यार्थी उपस्थित होते.
हा कसा असतो आणि कधी येतो? ही नवी पिढी त्यांचे जसे संस्कार टाकले तसे संस्कार होतील. हे अनाथ मुलं, काहींना आई काहींना वडील नाही, काहींना आई वडीलही नाही. इथले शिक्षक वर्ग त्यांचे आई वडील आहात, त्यांच्यासाठी पितृपक्षाचं महत्त्व, पितृपक्षाचे श्राद्ध कसे असावे. श्राद्ध म्हणजे एक विधी नाही. श्राद्धाचा अर्थ एक धार्मिक विधी करणे असाही नाही. आई असो, वडील असो, आजी असो, आजोबा असो किंवा त्यांचे पूर्वज असो, या सर्व पूर्वजांचे भक्तीने स्मरण करणे आणि त्यांच्या शुभेच्छा पुढे नेणे, त्यांची अपूर्ण कामे पुढे नेणे, कुटुंबाला एकत्र ठेवणे आणि त्यांचे विचार येणाऱ्या पिढीला देणे हे एक श्राद्धच आहे. कुटुंबातली दुफळी दूर सारून त्यांना एकत्र करणे हे पण एक श्राद्ध आहे. त्यांनी दिलेली शिकवण एक लहानग्याच्या मनावर टाकून संस्कार देणे पूर्वजांची सेवा आहे. तसंच गरीब व भुकेल्यांना गरजेनुसार अन्न वाटप करणे हे देखील एक तर्पण आहे. परंपरेतून मिळालेली जमीन, गाय, पाणी व वनस्पती यांचं रक्षण करणे हे त्यांचे ऋण फेडण्यासारखे आहे. पूर्वजांच्या नावाने रुग्ण, विधवा, विद्यार्थी किंवा अनाथ यांना मदत करणे हे सुद्धा तर्पण आहे. तसेच आपली मातृभूमी, जन्मभूमी आणि आपली कुलदेवता यांची मनापासून सेवा करणे म्हणून सेवा करणे म्हणजेच आपल्या पूर्वजांचा आदर आहे. म्हणून समर्थांनी सांगितलं आहे, केल्याने होत आहे रे ते आधीच केले पाहिजे. आमच्या सर्व पूर्वजांना आणि आपल्या सर्वांच्या जमलेल्या त्यांच्या पूर्वजांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
याचं कारण आहे ताई भाऊ, याचं कारण असं आहे, या इथं बसलेल्या माझ्या मुलांना कुणाला आई नाही, कुणाला वडील नाही, कुणाला दोघंही नाही आणि असे अतिशय स्लम एरियातले गरीब कुटुंबातले, ज्यांना कुटुंबाचं वात्सल्य काय असतं हे माहीत नाही, कुटुंबाचं प्रेम काय असतं माहीत नाही, अशा मुलांना या ठिकाणी माझा हा गुरुजन वर्ग अध्ययन अध्यापनाचं काम अविरतपणे करत असतो. म्हणजे या ठिकाणी हिरामन भाऊंनी हा कार्यक्रम घेऊन खूप मोठं पुण्य कमवलेलं आहे. स्वर्गात गेलेल्या वडिलांना सुद्धा वरून ते पाहत असतील की माझ्या मुलानं अशा गोरगरीब मुलांना आज मायेचा घास भरवून माझ्यावर केलेले उपकार हे मी कशी फेडू, अशा पद्धतीचं वरूनही त्यांना त्या पद्धतीचा आशीर्वाद मिळेल. आणि असा इतका स्तुत्य कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी आयोजित केला. मला 2 दिवसापूर्वी फोन आला, एका मिनिटात त्यांना मान्यता दिली. शाळेमध्ये विविध कार्यक्रम होत असतात, अनेक जण येतात, पण अशा विद्यार्थ्यांना, तळागाळातील विद्यार्थ्यांना, मुलांना मायेचा घास खाऊ घालणारे खूप कमी लोक असतात. तर मी त्यामुळं विद्यालयाच्या वतीने हिरामन भाऊंचं कौतुक करेल. त्यांनी आई वडिलांचं छत्र हारल्यानंतर, ज्यांच्या डोक्यावर आई वडिलांचं छत्र असतं अशांना कशाची कमी नसते, पण ज्यांच्या डोक्यावर आई वडिलांचं छत्र नसतं अशांना खूप काही आईविना सगळे पोरके असतात, तसा प्रकार या विद्यार्थ्यांच्या बाबतीत आहे. आणि या विद्यार्थ्यांवर आमचे गुरुजन वर्ग किंवा माझा स्टाफ, माझा पूर्ण स्टाफ आई वडील म्हणून त्या विद्यार्थ्यांची अविरतपणे सेवा करत असतात. आम्हीच त्यांचे आई वडील, माझे शिक्षक असतील, शिक्षिका असतील, बंधू भगिनी सगळे आम्ही त्या विद्यार्थ्यांना, विशेष म्हणजे माझे सर्व शिक्षक ताई रात्रीसुद्धा या ठिकाणी 3 तास मुलांचा अभ्यास घेण्यासाठी येतात, मुलांना खाऊ पिऊ घालण्याकडे पूर्णपणे लक्ष देतात. म्हणजे सांगण्याचा मतितार्थ एवढाच आहे की असे कार्यक्रम आपल्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पण असतील आणि दानशूर लोकांच्या वतीनं असेल, माझ्या शाळा आपल्यासाठी कायमस्वरूपी खुली आहे.
यांच्या वतीने त्यांच्या वडिलांच्या जयंतीच्या निमित्ताने हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. त्याप्रसंगी उपस्थित या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय प्रवीण कुमार लाडे सर, गुरुशिष्य स्मारकचे अध्यक्ष माझे पती आदरणीय कमलाकर गुड्डूभाऊ अहिरराव, तसेच किशोरभाऊ चौधरी आणि या शाळेचे सर्व शिक्षकवृंद. सर्वप्रथम मी विद्यार्थ्यांना विनंती करेल, सगळ्यांनी हात जोडायचे, सगळ्यांनी हात जोडा. टोकन ज्याला येईल त्यानेच हात करायचा. सगळ्यांनी मंत्र म्हणायचा आहे, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू म्हणा, गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. या ठिकाणी बसलेले सगळे गुरु आहेत, या गुरूंना नमस्कार करा सगळ्यांनी. तर असे हे सगळे गुरुजन वर्ग जे आपल्याला घडविण्याचं काम करत आहेत, आपल्याला रोज नवीन नवीन शिकवत आहेत. या ठिकाणी बोलताना हिरामण भाऊंनी सांगितलं, तसेच या शाळेचे मुख्याध्यापक लाडे सर यांनी बोलताना सांगितलं की या शाळेत जे विद्यार्थी आहेत, काही विद्यार्थ्यांना आई नाही, कुणाला वडील नाही, तर कुणाला दोघंही नाही, असे अनाथ मुलं हे तुम्ही वेगवेगळ्या खेड्यांवरून, पाड्यांवरून या ठिकाणी शिकायला आलेले आहात. कशासाठी आलेले आहेत तुम्ही? शिकण्यासाठी आलेले आहेत ना? काय करायचंय तुम्हाला शिकून? शिकून शिक्षण काय कामास येणार आहे? शिकून मोठं व्हायचं आहे ना? नोकरीला लागायचं आहे की नाही? तर मग हे करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? काय करावं लागेल? अभ्यास करावा लागेल ना? मग त्याच्यासाठी कुणाचं ऐकावं लागेल तुम्हाला? शिक्षकांचं ऐकावं लागेल ना? तर यासाठी तुम्ही सगळ्यांनी शिक्षक जो तुम्हाला अभ्यास देतात रोज, तर हा अभ्यास चांगला केला पाहिजे. जे शाळेत शिकवतात त्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, तरच तुम्ही जीवनात काहीतरी करू शकणार. आज या ठिकाणी आमचे आवाज पान कॉर्नरचे संचालक आमचे मोठे बंधू आदरणीय हिरामण भाऊ पाटील यांच्या वतीने या ठिकाणी त्यांचे वडील मोहन बापू पाटील यांच्या जयंतीच्या निमित्ताने हा कार्यक्रम घेण्यात आला. खरं तर सर, आपण म्हणतो की मुलगा असा असावा गुंडा, ज्याने तिन्ही लोकी लावावा झेंडा. आणि अशा कार्यक्रमांच्या माध्यमातूनच हिरामण भाऊ अनेक कार्यक्रम, म्हणजे हा तर आपण श्राद्ध बघत बघत आहोत की जयंतीच्या निमित्ताने हे जेवणाचा कार्यक्रम मिसळ पाव याचं आयोजन भाऊंनी केलेलं आहे, परंतु जिवंतपणी देखील हिरामण भाऊ आणि त्यांचा परिवार यांनी तेवढीच सेवा आपल्या आईवडिलांची केली, हे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. अतिशय चांगली सेवा आपण बघितलेलं आहे की श्रावणबाळ ज्याने आपल्या आईवडिलांना तीर्थयात्रा घडवली, परंतु जे श्रावणबाळ आपण पाहिले नाहीत, परंतु आजच्या जगात असे हिरामण भाऊंसारखे श्रावणबाळ आपण बघत आहोत. हीच खरी त्यांच्या आईवडिलांना श्रद्धांजली म्हणावायला हरकत नाही.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.